नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषिधारा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका नवीन प्लॉटवरती आलो आहे. डाळिंब आणि झेंडू, आंतरपीक झेंडू आहे आणि मेन पीक डाळिंब आहे. हे बघा किती सुंदर लागवड केली, किती जोपासणी भारी आहे, किती एकदम क्लिअर लाईनमध्ये आहे बघा, सरळ एकदम, कुठलीही लाईन वाकडी तिकडे दिसत नाही आहे, एकदम लाईन टू लाईन आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचं जोपासणं खूप चांगलं आहे आणि ह्याचं खतपाण्याचं जे नियोजन आहे त्या नियोजनामध्ये थोडीसुद्धा चूक नाही, सगळं एकदम व्यवस्थित परफेक्ट असं केलेलं आहे यांनी. शेतकरी मित्रांनो, नाद असणं लय गरजेचं आहे. माणसाला अनेक प्रकारचे नाद असतात, त्यापैकी शेतीचा ज्या माणसाला नाद आहे तो माणूस कसल्याही परिस्थितीत आणि कुठल्याही ह्याच्यामध्ये सक्सेसफुल होऊ शकतो. माणसाला करायची इच्छा प्रबळ असेल तर माणूस ते गोष्ट सगळ्या गोष्टी करू शकतो. त्याचंच एक उदाहरण म्हणून आपण इथं बोरगावमध्ये आलेलो होतो आज. बोरगावची ही लागवड आहे बघा. आता लागवडीबद्दल तुम्हाला मी माहिती देतो. हे डाळिंब आहे. डाळिंबाच्या दोन डाळिंबाच्या मधला 8 फूट अंतर आहे दोन रोपाच्या मध्ये, आणि दोन सऱ्यांच्या मधला जो अंतर आहे ते 10 फूट आहे, 10 फूट आहे. आणि त्या 10 फुटाच्या मधली जी सरी आहे, म्हणजे 5 फुटाची सरी घातली होती, त्याच्यामधल्या एका सरीला डाळिंब लावलं आणि एका सरीला झेंडू लावला आहे. तर असं दुहेरी उत्पन्न यांनी घेतलेलं आहे. त्याचं जे नियोजन आहे त्याचं नियोजन मस्तपैकी केलेलं आहे. आणि ह्याची लागवड बऱ्यापैकी विचार करूनच केलेली आहे. ही झाडाची लेंथ बघा कशी आहे, ग्रोथ कशी झाली आहे बघा ही झाडाची ग्रोथ. झाड पण त्याच्या पद्धतीने वाढवलेलं आहे. खूप छान झाड आहे, तुम्हाला सांगतो किती तेज आहे झाडावरती. ह्याची जी संगोपन आहे, ह्याचं जे जोपासना आहे खूप छान आहे. हे असा छंद करून एखादी गोष्ट केली तर माणसाला सक्सेसफुल होती बघा. आणि शेती करायची म्हणजे कसं, कोण म्हणतं काय लागत नाही शेतीला, पण शेतीला करण्यासाठी पैसाही लागतो बरं का. विदाऊट पैशाचं तर काय होत नाही, तुम्हाला तर चांगलं माहिती आहे.
ह्याचं टायमिंग खुरपणं, टायमिंग ह्याच्यातली मशागत करणं, टायमिंग खतं सोडणं, टायमिंग फवारण्या करणं, फवारणीचं जे शेड्यूल असतंय ते शेड्यूल सगळं परफेक्टच पाहिजे. एकही दिवस ह्याला मागं पुढे चालत नाही. मग जे टायमिंग जर केलं तर तुम्हाला सांगतो त्यातून 100% तुम्हाला बेनिफिट होणारच आहे. 100% तुम्हाला त्यातून आउटपुट मिळणारच आहे. केल्याने होते रे केलेच पाहिजे, ह्या म्हणीचा अर्थच आहे तो. केले पाहिजे. केलं तर होऊ शकते ना, का नाही होऊ शकत? हां, जर एखाद्याला होतं तर आपणाला का होऊ शकत नाही, सांगायचा उद्देश म्हणलं तर. हां, तर मित्रांनो अशा पद्धतीने हो ही बाग सांभाळलेली आहे. जवळपास 2 एकर बाग आहे डाळिंब. आणि डाळिंब लावल्यापासून ह्या शेतकऱ्यांनी नाही बी म्हटलं तर आतमधलं अंतर्गत जे पीक आहे एक 2-3 लाखाचं तर आरामशीर घेतला असेल. ह्याचा डाळिंबाचा पूर्ण खर्च ह्याने ह्याच्या झेंडूवरती काढला. तर मित्रांनो अशा पद्धतीने हे लावलेली बाग आहे. जर कोणाला बघायची असेल तर बोरगाव ह्या गावी तुम्ही येऊ शकता आणि ह्या गावी येऊन हे तुम्ही बघू शकता. बघा, ही झाडाची ग्रोथ कशी आहे बघा. ह्याला व्यवस्थित ही मधली कांडी लावून, इळूची काडी लावली मध्ये, इळूची काडी लावून त्याला बरोबर मध्ये सपोर्ट देऊन ते झाड वाकडं होऊ दिलेलं नाही. अशा पद्धतीने ही झाडं लागवड केली आहे. बघा प्रत्येक झाडावरती तेज किती भयानक आहे बघा. ग्रोथ खूप छान आहे. फुटवा किती आहे बघा त्याला, किती फांद्या आहेत त्याला, हे बघा किती फांद्या आहेत बघा त्याला, लय फुटवा भारी आहे. तर मित्रांनो माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, तुम्हाला नवीन नवीन माहिती मिळण्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ टाकतच असतो मी. आता मध्यंतरी थोडासा गॅप पडलेला होता, पण आता कंटिन्यूमध्ये तुम्हाला हे व्हिडिओ टाकणारच आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करू, सबस्क्राईब करा आणि जर ही बाग कोणाला बघायची असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला ही बाग नेऊन दाखवतो. नमस्कार.